तुम्ही बघू शकता मंडळी, तुफान गर्दी आहे या gateway of india पाहण्यासाठी. आणि आपल्या समोरच येते डबल डेकर बस, मुंबईची डबल डेकर बस. हे पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, मी आता मुंबईला आहे आणि आज सगळे फॅमिलीसोबत आम्ही मुंबई दर्शन करायचं ठरवलंय. सो आम्ही आता पहिलं जाणार आहोत सिद्धिविनायक आणि मग तिथून पुढचा प्रवास असणार आहे. तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये मुंबई दर्शन कर घडवतो. आज खूप दिवसातून, खूप वर्षातून मी मुंबईला आलोय आणि फॅमिलीसोबत आमचा ब्लॉग असेल, सो पाहायला विसरू नका. सगळ्यांनी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपलं मुंबई दर्शन बघायला मिळेल. आणि आता आपण आमची गाडी बाहेर थांबली आहे. आम्ही आता गाडीमध्ये बसून सुरुवातीला पहिलं दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर मग भेटूयात. सो आता आम्ही निघालोय, आमची गाडी येते, गाडी येते पुढे थांबली आहे. गाडीवाला म्हटलं की इकडे आतमध्ये येत नाही, सरळ हायवेला थांबतो म्हणून. सो आम्ही आता त्या गाडीवाल्याच्या इथे निघालोय. ही आमची सोबतची आमची सगळी फॅमिली. आज आम्ही खूप काही फिरायला जाणार आहे. पुढे अजून अर्धी चिल्लर पार्टी सगळी इकडे आहे. की पहा, आमची गाडी आली फायनली. ये देखो, ही आमची आजची गाडी. आज आम्ही सगळे मुंबई वगैरे फिरायला मुंबई दर्शन करणार आहोत. सिद्धिविनायक, जुहू चौपाटी.
मंडळी, आम्ही आता ठाण्याला आहे आणि ही जी गाडी आहे ही सतरा सीटर गाडी आहे. आमच्या मोठ्या दादांचे जे साडू आहेत त्यांच्या ओळखीचे हे गाडीवाले दादा आहेत, तर त्यांची ही गाडी आम्ही इथून ठाण्यावरतून केलेली आहे आणि याच गाडीतून आजचा आमचा मुंबई दर्शनाचा प्रवास असणार आहे. सो तुम्ही कुठेही न जाता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूयात.
सो फायनली मंडळी, आपण आता सिद्धिविनायकला पोहोचलो आहे आणि आमची गँग जी आहे, आमची जी फॅमिली आहे ती चालली सगळे पुढे. तुम्हाला दाखवतो. हे पहा, आमची सगळी गँग जी आहे सगळी पुढे पुढे चालली आहे. आता आम्ही सिद्धिविनायकचं दर्शन घेणार आहे पहिले. मंडळी, हे लांब रांग दिसतीये दर्शनासाठी. I think आम्हाला या रांगेमध्ये थांबावं लागणार आहे दर्शनाला. नमस्कार मंडळी, आता आपण सिद्धिविनायकच्या दर्शनासाठी आलोय मुंबईला, आपल्या स्वप्नांची मायानगरी मुंबई. आणि आपण मुंबई दर्शनामध्ये पहिले सुरुवात करतोय सिद्धिविनायकच्या दर्शनापासून. आणि ही माझी गँग आहे, आमची फॅमिली, सगळी सगळे लाईनला थांबलेली आमची गँग. हे बघा, सगळे लाईनसाठी दर्शनासाठी रांगेत थांबलोय आम्ही. एक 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 निघणार आहे. सगळे जे आहे लांब त्यांची गँग आहे.
हे जे तुम्ही बघताय पुढे ते आहे मंदिरात जाण्याच्या आधीचा चेकिंग पॉइंट. इथे तुम्हाला चेकिंग करून आतमध्ये सोडलं जातं, पण इथे तुम्ही बघू शकता तुफान गर्दी आहे. आणि हे आहे श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबई दादर येथील, आणि हा त्याच्या समोरचा परिसर तुम्ही पाहू शकता.
आमचं आता दर्शन झालंय. ॲक्च्युली खूप आज मंगळवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि आता मी दर्शन घेऊन निघालोय, मंदिराच्या बाहेर आलोय आणि आता आपण चाललोय आमच्या गाडीच्या इथे.
मंडळी, सिद्धिविनायकचं दर्शन घेऊन आम्ही आता आलोय कमला नेहरू पार्क, मुंबई, मलबार हिल येथे. इथे आता आम्ही थोडा वेळ बसून जे नाश्ता वगैरे आणलेला आहे तो आम्ही आता करून घेणार आहे आणि मग इथून पुढचा प्रवास असेल.
सिल्वर गँग हिल आहे.
आम्ही आता इथून बीचवरती जाणार आहोत, पण तत्पूर्वी म्हणलं इथे थोडंसं पोरांना खेळायला पाहिजे म्हणून थोडा वेळ इथे थांबलोय आणि इथून मग आम्ही आता बीचवर जाणार आहोत.
मंडळी, कमला नेहरू पार्कमध्ये आम्ही तिथे नाश्ता वगैरे करून तिथे थोडा वेळ गार्डनमध्ये लहान मुलांसोबत खेळलो आणि तिथून आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहे जुहू चौपाटीवरती आणि तिथं आम्ही आता थांबलोय. आणि हा इकडे तुम्ही पाहताय माझ्या पाठीमागचा हा सगळा जुहू चौपाटीचा परिसर, पूर्ण हा जुहूचा बीच आहे पूर्ण लांब लांब. आणि त्याच्या पुढे ते तिकडे समोर तुम्हाला दिसतंय ते आहे मरीन ड्राईव्ह. आणि हा सध्याचा जो माझ्या पाठीमागं जो पाहताय तो जुहू चौपाटी आहे, जुहूचा बीच आहे. आता आम्ही जस्ट इथे पोहोचलोय. ये इकडे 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 इकडे. चिल्लर चिल्लर गँग पोहायला लागलेत सगळे, चिल्लर गँग. मंडळी, आपण आता आहोत जुहू चौपाटीवरती आणि माझ्या समोर जे तिकडे तुम्ही पाहताय ते आहे वानखेडे स्टेडियम. त्याच्या तिकडे पुढे अं, आपलं ताज हॉटेल आणि त्या ताज हॉटेलच्या थोडंसं अजून पुढे गेलं की तिकडे येतो gateway of india. तिथे आपल्या मुंबईमध्ये सगळ्या ज्या बोट येतात तर त्या तिथूनच एंट्री असते तिथे. माझ्या समोर इथे जे तुम्ही पाहताय, मी झूम करतो, ते आहे आपलं इंडियाचं मुंबईतलं वानखेडे स्टेडियम. हे बघा तुम्ही ज्या लाईटी पाहताय समोर, इकडे ही एक लाईट, इथे एक लाईट, या ज्या लाईटी पाहताय त्या आहे मुंबई वानखेडे स्टेडियम.
ॲक्च्युली आम्ही येताना कपडे वगैरे सगळे आणले होते बीचवरती पोहायला, पण हे पाणी थोडंसं जास्त खूपच खडूळ आहे, पूर्ण गढळलेलं पाणी आहे आणि या पाण्यामध्ये वाळू वगैरे खूप वाहून येते. वाळू तर ठीक आहे, कॉमन बात आहे, बीच म्हटल्यावर वाळू असणारच, बट या बीचवरती इथे गणपती जेवढे पण गणपती विसर्जन केले गणपतीमध्ये, तर त्या गणपतीला जो काता वापरतात तो कात्या सगळा या बीचवरती आलेला दिसतो आपल्याला. त्यामुळे थोडंसं इथे मन करत नाहीये पोहायचं, नाहीतर आम्ही सगळे कपडे वगैरे सगळे घेऊनच आलो होतो, गाडीमध्येच आहे. इथे किल्ला बनवला जातोय. ही आमची गँग, हे पहा, हे बनवतात किल्ला. कार्यकर्ता काय करतोय बघू जरा. शेठ काय करता शेठ? ते तिकडे मामा काय बनवतात तिकडे जावा. हे बघ किती बा मामाने छान बनवलंय. उठ उठ उठ, हे बघ इथे बनव. ओक.
मित्रांनो, जुही चौपाटीवरून आम्ही आता निघालोय gateway of india कडे आणि तुम्ही माझ्या डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता, हे जे तुम्ही पाहताय ते आहे आपल्या महाराष्ट्राचं मंत्रालय. याच ठिकाणावरून बसून, याच मंत्रालयात बसून आपल्या महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचा कारभार चालवतात. हे आहे मुंबईमधील असलेलं हे मंत्रालय. तुम्ही पाहू शकता ही मंत्रालयाची बिल्डिंग आणि त्याच्या समोरूनच आपली गाडी जाते.
नमस्कार मंडळी, फायनली आता आम्ही तिकडून निघालो आणि आपल्या गेट ऑफ इंडियाकडे चाललो आहे. तर माझ्या पुढे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो. आम्ही आता त्या जुहू बीचवरून निघून आता गेटवे of india इथे चाललो आहे, गेट ऑफ इंडिया बघायला. ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता मंडळी, तुफान गर्दी आहे या gateway of india पाहण्यासाठी. आणि आपल्या समोरच येते डबल डेकर बस, मुंबईची डबल डेकर बस. हे पहा, आमची मुंबई आणि ही तुफान गर्दी gateway of india पाहण्यासाठी. हे पहा, इथे चेकिंग होते आणि इथून आतमध्ये जावं लागतं, असं आहे हे. तो फायनली मंडळी आपण आतमध्ये आलो आहे आणि हे तुम्ही पाहताय समोर गेटवे of india. नमस्कार मंडळी, फायनली आपण आता त्या जुहू बीचवरून निघालोय आणि आता आपण पोहोचलोय गेटवे ऑफ इंडियाच्या इथे. आणि माझ्या मागे तुम्ही पाहताय हा आहे gateway of india आणि त्याच्याच समोर हे असलेलं ताज हॉटेल. हे आहे मंडळी ताज ब्लू डायमंड हॉटेल, जो सव्वीस अकराला जो हल्ला झाला होता ते हेच ताज ब्लू डायमंड हॉटेल. आणि त्याच्या समोरच हा आहे India Gate, Gateway of India. जेवढ्या पण मोठ्या मोठ्या बोटी येतात त्या इथूनच एंट्री होत असते त्यांची, म्हणून हा gateway of india.
हे बघा या बोटी, इथून बोटीमध्ये बसण्यासाठी इथे गर्दी आहे.
नहीं है यहाँ बिस्किट.
अच्छा, पुढे पुढे चालले ते चिन्ह पुढे चालले. आणि हा आहे गेटवे ऑफ इंडियाचा बॅक साईड. इथे आपल्याला बोटीच बोटी बघायला मिळतात. सगळे वैतागलेत आणि इथे बसलेत आता. सगळे वैतागलेत आणि बसलेत. एकाएकाच्या चेहरे दिसतात आता खूप वैतागलेले, सगळे थकलेले दिसतात. चला तर मग मंडळी, मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही इथून निघतोय. सो इथून निघत असल्यामुळे आता आम्ही घरी जायचा प्लॅन चालू आहे आणि खूप दमलो आहे. घरचे देखील आता सगळे पुढे गेलेले आहेत निघून. सो आता आम्ही निघतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून सांगा आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.